विशेष मराठी कथामध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे कल्याणकारी असत्य. एका गावात एक साधू राहत होता. त्या गावात संत वगळता सर्वांचा स्वभाव कंजूस होता. कुणी कुणाला काही देत नसे. साधूची झोपडी एका बागेत होती. जर कोणी त्याच्याकडे आले तर तो त्याच्या बागेतील फळे तोडून खायला द्यायचा आणि बकरीचे दूध लोकांना प्यायला द्यायचा. एकदा त्या साधूने कुणाला सांगितले की लवकरच त्याला पुरलेला खजिना मिळणार आहे आणि त्याचे शब्द खरे ठरले. मग एके दिवशी त्या साधूने कोणाला तरी सांगितले की आज रात्री तुझ्या घराचे छत कोसळणार आहे. त्या माणसाने साधूची आज्ञा पाळली आणि घराबाहेर राहिला. साधूचे म्हणणे पुन्हा खरे ठरले. प्रत्यक्षात दुसऱ्या दिवशी छप्पर कोसळले. महात्मा जे बोलतात ते कधीच चुकीचे नसते असा विश्वास आता सर्वांनाच झाला होता. याच गावात एक अनाथ आश्रमही होते, ज्याला कित्येक दिवसापासून देणगी मिळत नव्हती. तिथली मुलं अन्न वस्त्रासाठी तळमळत होती. अशा अवस्थेत तिथले अध्यक्ष त्या साधूच्या जवळ गेले आणि पुढे विनंती करून म्हणाले, हे संत महात्मा, तुम्ही आजपर्यंत जे काही बोललात ते खरे ठरले. मी तुम्हाला थोडे असत्य बोलण्याची विनंती करतो. तुम्ही फक्त असे म्हणा की 3 दिवसांनी प्रलय येणार आहे. साधू म्हणाले, असे कसे होऊ शकते? खोटे खोटेच राहील. यावर ती व्यक्ती म्हणाली, मला माहीत आहे, पण तुमचे एक असत्य अनाथ आश्रमातील अनेक मुलांना जीवनदान देऊ शकते. महात्मा म्हणाले, माझे खोटे बोलण्याचा आणि मुलांचा काय संबंध? पण असत्य बोलून मुलांना जर खायला मिळू शकतं असं वाटत असेल तर ते मी आनंदाने स्वीकारतो. दुसऱ्या दिवशी साधूने कोणाला तरी सांगितले की 3 दिवसांनी प्रलय येणार आहे. ही बातमी संपूर्ण गावात वाऱ्यासारखी पसरली. साधूचे शब्द नेहमीच खरे ठरतात हे सर्वांना माहीत होते. प्रलयाच्या वेळी पाणी आणि जमीन विलीन होईल असे कोणीतरी सांगितले. हे जाणून सर्वजण मंदिराच्या प्रांगणात जमले आणि प्रार्थना करू लागले. एक दिवस आधी अनाथ आश्रमाच्या अध्यक्षांनी मंदिराच्या पुजाऱ्याची भेट घेऊन सर्व प्रकार सांगितला होता. मंदिराच्या पुजाऱ्याने घोषणा केली की सगळ्यांना मरायचेच आहे तर दानधर्म करून का नाही मरावे. हे ऐकून सर्वजण आपापल्या घराकडे धावले. ज्याने त्याने जे काही मिळाले ते अन्न, पैसा, धन, कपडे इत्यादी दान केले. तसेच अनाथ आश्रमाला देणगी दिली. मग तिसरा दिवस आला आणि गेलाही. प्रलय वगैरे काहीच घडला नाही. पण दानधर्म केल्यामुळे गावकऱ्यांना विलक्षण आनंद आणि समाधान मिळाले, ज्याची चव त्यांनी आयुष्यात कधीच चाखली नव्हती. त्या दिवसानंतर तिथल्या लोकांमध्ये बदल झाला आणि त्यांनी आपला कंजूसपणा सोडून दिला. अलिप्त चिंतनात लपलेला खरा स्वादाचा त्यांनी आस्वाद घेतला होता.